आई घ्या.
नमस्कार, मी शेतात बसलेली आहे. तर मी आता जात्यावरल्या ओव्या म्हणते. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा.
सारख्या काय की जात्यावरच्या दुसरं काय म्हणा मावशी. कशा आल्या?
हा?
म्हणा, म्हणा, म्हणा.
माझ्या व अंगणात घुंगराचा व नाद व नवा, राधा की बाई पावनी आली कवा, आली कवा. राधा की बाई पावनी आली कवा, आली कवा. घुंगर चाव नाद नवा, साळू माईन राधा व माझी.
सावली येली.
राधा की बाई पावनी आली कवा, आली कवा. राधा की बाई पावनी आली कवा, आली कवा. गुजव बोलायला आणि चांदणी आली व मदा, दुरल्या की बाई देशाची आली राधा, आली राधा. दुरल्या की बाई देशाची आली राधा, आली राधा. चांदणी आली मदा, साळू माईना राधा व माझ्या. दुरल्या की बाई देशाची आली राधा, आली राधा. दुरल्या की बाई देशाची आली राधा, आली राधा. एकाव माग एक नका येऊ माझ्या व वाड्या, दिष्ट की बाई होईल तुझ्या जोड्या, तुझ्या जोड्या. दिष्ट की बाई होईल तुझ्या जोड्या, तुझ्या जोड्या. नका येऊ माझ्या वाड्या, साळू माझ्या न माई व नानो.
दिष्ट की बाई होईल तुझ्या जोड्या, तुझ्या जोड्या. दिष्ट की बाई होईल तुझ्या जोड्या, तुझ्या जोड्या. आपण गुज बोलू
बसाय घेऊन या काय तर. ए ऋतू, बसायला घेऊन या बसायला.
पुडी कवाड ढकवलील.
पोते आणा म्हणून पोते.
मग की बाई हुरद उकलील, उकलील.
मामीला विचार. पोते.
मग की बाई हुरद उकलील, उकलील. पुडी कवाड ढकलील. साळू माईना बाई वपसी. मग की बाई हुरद उकलील, उकलील. मग की बाई हुरद उकलील, उकलील.
पाण्याची बाटली एक भरून आणा राधा. पोराला पुन्हा तोंड धुवायला लागते.
आपण गुजा बोलू मायली किन घरा येत. पडली की बाई सावली दारा येत, दारा येत. पडली की बाई सावली दारा येत, दारा येत. मायली की घरा येत, माझ्या राज सांभाळावयाची. पडली की बाई सावली दारा येत, दारा येत. पडली की बाई सावली दारा येत, दारा येत. धन्यवाद.